नमस्कार. mahatet म्हणजे शिक्षकपात्रतापरीक्षा पेपर क्रमांक दोनमध्ये सामाजिकशास्त्र हा विभाग असतो साठ मार्क्सला. तर त्या सामाजिकशास्त्रामध्ये प्र नेमके कशावर प्रश्न येतात, म्हणजे अभ्यास करताना कोणकोणते घटक आपण त्या ठिकाणी अभ्यासायला हवे, ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला इतिहासाचे घटक आपण बघूया. इतिहास आणि नागरिकशास्त्र, तर त्यामध्ये भारतीय उपखंड म्हणजे त्या ठिकाणी भारतीय उपखंडाची भौगोलिक माहिती, त्यानंतर इतिहासाची साधने भौतिक, लिखित, मौखिक, प्रागैतिहासिक कालखंडाची विभागणी, जनपदे, महाजनपदे, त्यांच्या राजधान्या, मौर्यकालीन भारत त्या ठिकाणी कोणकोणते घराणे होते, त्यानंतर मौर्य साम्राज्यानंतरची राज्ये, वैदिक संस्कृती, चारही वेदांचे प्रकार, त्या वेदांची माहिती, मानवाची उत्क्रांती आदी मानवाचे प्रकारसुद्धा विचारले जातात. मानवी संस्कृतीचा इतिहास विचारला जातो, त्यामध्ये हडप्पा संस्कृती, वैदिक संस्कृती आपण बघितली, प्राचीन संस्कृती, मध्ययुगीन संस्कृती, त्यामध्ये ग्रीक, भारत आणि युरोप संस्कृतीचा सुद्धा समावेश होतो. इतिहासाचे जनक, इतिहासाचे जनक नंतर इंग्रज अधिकारी, कामगिरी, त्यांची कामगिरी, पहिले अधिकारी, शेवटचे अधिकारी, जनक, शिल्पकार आणि नंतर आहे शिवपूर्वकालीन महाराष्ट्र कसा होता. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या कामगिरीवर त्या ठिकाणी प्रश्न येतात, त्यांचे किल्ले, स्वराज्याची स्थापना, स्वराज्याचा कारभार, अष्टप्रधान मंडळाची माहिती, क्रांतियोग आहे, स्वातंत्र्य चळवळी, स्वातंत्र्य संग्राम, त्यातील उठाव, त्यानंतर प्रबोधन काळ, नववी दहावीच्या पुस्तकातील धर्मसुधारणा चळवळ येतात, धार्मिक समन्वय म्हणजे संतांची कार्य, वारकरी पंथाची कार्य, त्यांचे लेखन, समाजसुधारक, त्यांनी स्थापलेल्या संस्था, त्यांचे ग्रंथ किंवा लेखन, त्यानंतर पहिले व दुसरे महायुद्ध इतिहासाचे होते अभ्यास घटक. त्यानंतर नागरिकशास्त्रामध्ये फार नाही, संविधाने, मूलभूत हक्क, ग्रामीण शासन संस्था, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगर नगरपालिका, महानगरपालिका, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, संसद आणि मंत्रिमंडळ, त्यांचा कार्यकाल काय असतो, त्यांची कार्य काय असते, पात्रता काय असते त्यांची निवडणूक लढवण्यासाठी, ही सगळी माहिती आपण त्या ठिकाणी वाचून ठेवायला हवी. यानंतर बघूया भूगोल विषयावर कोणकोणते घटक विचारले जातात. भूगोलामध्ये भारताविषयी माहिती विचारली जाते, म्हणजे राज्य, त्यांच्या राजधान्या, क्षेत्रफळ, लोकसंख्या, क्षेत्रफळाच्या दृष्टीने किंवा लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य, सर्वात लहान राज्य, सरोवर, वाळवंट, त्रिभुज प्रदेश, नद्या. महाराष्ट्रातील माहिती विचारली जाते, जिल्हा, सर्वात मोठा जिल्हा, सर्वात लहान, क्षेत्रफळाच्या दृष्टीने, लोकसंख्येच्या दृष्टीने. महाराज्याचा सॉरी महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी, राज्य पक्षी, राज्य फूल, राज्य फळ, राज्याचा खेळ यावरही प्रश्न असतात. शेतीचा प्रकार, हंगाम कोणकोणते असतात, त्यानंतर मृदा, मृदेचे प्रकार, पृथ्वीच्या अंतरंगाचे घटक, वातावरणातील थर, खडक, खडकांचे प्रकार, जगातील सात खंड, सगळ्यात मोठा खंड, सगळ्यात लहान खंड, त्यानंतर युरोप खंडातील देश कोणकोणते, त्या देशातील प्रसिद्ध शहरे, आंतरराष्ट्रीय संघटना, महाराष्ट्र दिनविशेष व जागतिक दिनविशेष. म्हणजे कोणता दिवस काय म्हणून साजरा करता आणि त्या मागचे कारण काय, ही माहिती त्या ठिकाणी विचारतात. हे इत्यादी घटक आपण सामाजिक शास्त्रासाठी तयार करावे. साठपैकी पन्नासच्या वर आपल्याला मार्क्स सहज मिळू शकतात. आता या सर्व घटकांचा अभ्यास नेमका कशातून करावा, कोणते पुस्तक वापरावे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Till then good bye, take care, keep watching, keep learning. Video जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपला वर्ग आपले मार्गदर्शक पेजला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.